अगदी अगदी. मी फक्त दहा ते पंधरा मिनिटातच उरकून घेतो, तर पाच मिनिटात सुद्धा उरकून घेतो बस. <laughs> जिथे दिव्यत्वाची प्रचिती तिथे कर्माची जुळती. सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. सन्माननीय विचारमंच आणि इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माजी विद्यार्थी, या संस्थेचे सचिव, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय हबप स्वामी जनार्दन महाराज, या सुंदर अशा कार्यक्रमासाठी ठीक आहे, थोडासा त्याचा दिशा जरी बदलली असेल तरी आपण काही गोष्टी समजून घेऊया. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे स्नेही मार्गदर्शक आदरणीय फुलचंद काका, संस्थेचे सचिव काळे सर, गावाचे प्रथम नागरिक सरपंच धसजी, ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या असे आमचे आदरणीय दिलीप सर, निलेश माळीच सर, तुकारामजी धस आमचे स्नेही, ज्यांनी आम्हाला दोन तीन दिवसापासून सातत्यानं तळणेवाडीमध्ये तुमचं स्वागत आहे, तळणेवाडीमध्ये तुमचं स्वागत आहे असे आम्हाला जे मेसेज करत होते असे आमचे मित्र Vikram Bhosale, Rajhans sir, Shelke sir, Shirke sir, Mali sir, Dhas sir आणि सूत्रसंचालन करणारे लांडगे सर व इथं उपस्थित असलेले या शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी व माजी विद्यार्थ्यांमध्ये ज्यांचा यथोचित सत्कार झाला, ज्यांनी आपला नाव लौकिक कमावला अशी आमची भगिनी गायत्री, पूजा, अविनाश, जे उद्योजक म्हणून इथं उपस्थित झाले असे किरण पवार, डॉक्टर सुहास जे गावासाठी सेवा देत आहेत असे आमचे स्नेही सचिन धस आणि इथं सर्व, आता सगळ्यांचे नावं न घेणं अगदी पाच मिनिटातच मला हे संपवायचं आहे. तसं तर मला सवय आहे, मला म्हणजेच प्राध्यापकांना सवय असते साधारणपणे पन्नास मिनिटं बोलण्याची, म्हणजे एकदा जर सुरू झालं तर किमान पन्नास मिनिटं थांबत नाही. आणि मला तर असं वाटलं होतं की इथं आपण किमान पन्नास मिनिटापेक्षाही वर जावं, पण आता त्या पन्नास वरचे पन्नासचे शून्य कमी करून आता मी ते पाच मिनिटातच आटपण्याचा प्रयत्न करत आहे. इथं मला बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल सर्व संयोजकांचे आणि शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय भिल्लारे सरांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. एक जाताना एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि थांबतो, कारण आता सगळ्यांचाच ऐकण्याचा काही मूड नाही. एका दिवशी असंच निवांत येऊ आणि गोष्टी सांगू. साधारणपणे एक हजार गोष्टी असलेला माणूस आहे, एक एक गोष्ट तास तास चालणारी गोष्ट आहे.
त्या गोष्टीतून तुम्हाला जर काही घेता आलं तर निश्चितच तुम्ही ते घ्यावं. म्हणून आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि नियोजित नियोजन चांगलं होतं. या कार्यक्रमाचा उद्देशच हा आहे, हे जे काही तुमचे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नावरचं उत्तरच हा कार्यक्रम आहे. कारण मुख्यमंत्री माझी स्वच्छ सुंदर शाळा हा जो काही उपक्रम आलेला आहे, तर शाळा वाचल्या पाहिजेत, शाळा जगल्या पाहिजेत आणि शाळांचा दर्जा सुधारला पाहिजे, म्हणून ही संकल्पना शासनानं सुद्धा राबवलेली आहे आणि त्याचा पहिला कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये इथं होत आहे. त्यासाठी भिलारे सर आणि सगळ्या टीमचा आपण गावकरी आणि सगळ्यांनी मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत केलं पाहिजे. असे कार्यक्रम तर कुठेही होतात, कागदावर होतात, नुसते फोटो काढून घेतले जातात, पण त्यांनी हा कार्यक्रम प्रत्यक्षात इथं सुरू केलेला आहे. त्यासाठी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक यासाठी आहे की आमच्या आरबी अट्टल कॉलेजला आमच्या आरबी अट्टल कॉलेजला देशातल्या सगळ्या कॉलेजांना नॅक नावाची एक संस्था असते, जी की ती कॉलेज येऊन तपासते आणि त्या दर्जा ठरवून त्याला ॲक्रिडेशन देते. आमचं म्हणजे आपलं सगळ्यांचं कॉलेज जे की आरबी अट्टल कॉलेज आहे ते मागच्या वर्षीपर्यंत बी प्लस या गुणावर होतं. पाच वर्षात आम्ही सगळ्यांनी मेहनत घेतली, गावकऱ्यांनी घेतली, तालुक्यातल्या सगळ्यांनी घेतली, प्रशासनाने घेतली, प्राचार्यांनी घेतली, सगळ्यांनी मेहनत घेतली. आमच्याकडे सुद्धा माजी विद्यार्थी मेळावा असतो, त्याचे सुद्धा मार्क्स असतात, त्याचे सुद्धा सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्या माजी विद्यार्थी मेळाव्याला आमचे फुलचंद काका सुद्धा तिथं आले होते आणि त्यांनी सुद्धा आमच्या कॉलेजचं म्हणजे आमच्या कॉलेजचं म्हणण्यापेक्षा आपल्या कॉलेजचं कौतुक केलं होतं की कॉलेजने असे उपक्रम राबवले पाहिजेत आणि महाराष्ट्रातलं ग्रामीण भागातलं एक नंबर कॉलेज म्हणून गेवराई कॉलेजचं आता काय झालेलं आहे, नामांकन झालेलं आहे. ती जी काही संकल्पना आहे शासनाची, गव्हर्नमेंटची, की जर कॉलेज बदलतात तर शाळा पण बदलल्या पाहिजेत, म्हणून शासनानं आता शाळांना सुद्धा तपासणीसाठी शाळा कसे उपक्रम राबवते त्याच्यासाठी ही संकल्पना सुरू केलेली. याचे दहा मार्क आहेत. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की याचे सुद्धा दहा मार्क आहेत आणि ते प्रत्यक्षात त्यांनी इथं ते केलेलं आहे. माजी विद्यार्थ्यांना बोलवून जेव्हापासून शाळा सुरू झाली तेव्हापासूनचे विद्यार्थी इथं त्यांनी यासाठी बोलवलेले आहेत की आमच्या शाळेनं जे काय गावाला दिलं आहे, जे काय समाजाला दिलं आहे, त्यांनी जे काय घडवलं आहे त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण म्हणून आपण हे जे काय पाच सहा लोकांचा प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार केला आहे ते त्याचा आउटपुट आहे. आता गावाचा विरोध हा कुठेही असतो, तुमच्याच गावात नाही तर भारतातल्या प्रत्येक गावात शाळांना विरोध असतो. जिथं जिल्हा परिषदची शाळा आहे त्या जिल्हा परिषदचा विरोध असतो संस्थांच्या शाळांना, संस्थांचा विरोध असतो जिल्हा परिषदच्या शाळांना. संस्थावाले असे म्हणतात की जिल्हा परिषद बंद पडली पाहिजे, जिल्हा परिषदवाले असे म्हणतात की संस्था बंद पडली पाहिजे. आता ह्या दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचीच मज्जा होऊ लागलेली आहे आणि सगळे लेकरं इंग्लिश स्कूलला चाललेले आहेत. म्हणजे तुम्ही दोघांनी जर असंच भांडत राहिलात तर जिल्हा परिषदही बंद पडेल आणि निगमानंद विद्यालयही बंद पडेल आणि सगळेचे सगळे मुलं तुमच्या गावातून बस भरून गेवराईला जातील, बोदेगावला जातील, नव्हे नव्हे तर अजून कुठेतरी जातील. बांधवांनो, जर आपला दर्जा जर आपण सुधारला तर गावातले मुलं गावातच राहतील. म्हणजेच तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, वाबळेवाडीची शाळा जर तुम्ही जर जाऊन पाहिली असेल, जरी तुम्ही प्रत्यक्ष गेला नाहीत तर तुम्ही यूट्यूबवर जरी टाकलं वारे गुरुजींची वाबळेवाडीची शाळा, जिथं की साधारणपणे वीस पंचवीस पट होता, फक्त दोन शिक्षक होते, ती जिल्हा परिषदची शाळा होती आणि ती जिल्हा परिषदची शाळा बदलण्यासाठी एका शिक्षकाची नियुक्ती झाली, जिथं की ती शाळा बंद पडण्याच्या अवस्थेत आलेली होती. पण त्या गुरुजींना कल्पकता वापरली आणि तिथं त्या माणसानं जी मेहनत घेतली त्या शाळेला देशातच नव्हे तर जगात तिसरा नंबर आहे. काचाची शाळा आहे, काचाची. जर तुम्हाला जर तळणेवाडीच्या लोकांना जर असं वाटत असेल तर आपल्या शाळा बदलल्या पाहिजेत, तर गावकऱ्यांनी बस भरल्या पाहिजे आणि ते वाबळेवाडीची शाळा जाऊन पाहिले पाहिजे. पण सरकारलाही विचित्र असतंय आणि त्या माणसाची सुद्धा तिथून बदली केली, निलंबित केलं. त्या माणसाला तिथून जवळ एका दुसऱ्या गावाला पाठवलं, जे जालिंदर नगरची शाळा आहे, तिथं सुद्धा दोनच गुरुजी होते आणि तीसच विद्यार्थी राहिले होते. ती सुद्धा शाळा बंद पडायला आली होती. पण तो व्यक्ती त्या गावात गेल्याच्या नंतर तिथल्या लोकांनी गावात ठराव घेतला होता की आपल्याला सुद्धा वाबळेवाडीची शाळा बनवायची आहे. महाराष्ट्रातल्या अनेक शाळातले लोक वाबळेवाडीला जाऊन आलेले आहेत. तुम्ही सुद्धा गावकऱ्यांना जर आता तुम्हाला खरंच असं वाटतं ना, तळमळे मला फार भारी वाटलं, हा जाऊन आलात तर नुसते जाऊन येऊ नका, तर इथं गावात सुद्धा तुमची वाबळेवाडी आणि ही तळणेवाडी, बीड जिल्ह्यातली तळणेवाडीची शाळा सुद्धा महाराष्ट्रात एक नंबर कशी होईल यासाठी जर गावातल्या तरुणांनी, गावातल्या गावकऱ्यांनी जर प्रयत्न केले तर निश्चितच तालुक्यातून ऍडमिशन येते. वाबळेवाडीला सात हजार लोकांचं वेटिंग असते, वेटिंग जिल्हा परिषदच्या शाळेला. भारतातली ती एक नंबरची शाळा आहे आणि जगातली तीन नंबरची शाळा आहे. तिथल्या गुरुजीची बदली केली आहे. शासन फार विचित्र असतंय, तिथल्या गुरुजीची काय केली आहे, बदली केली आहे. पण जे वारे गुरुजी आता ज्या जालिंदर नगरच्या शाळेवर गेलेत ती शाळा सुद्धा आता भारतात पुन्हा एक नंबरवर जाणार आहे. म्हणजेच फक्त सात महिन्यात, किती महिन्यात, अवघ्या सात महिन्यात सुद्धा शाळा बदलू शकतात. असे जर गुरुजी जर तयार होऊ शकतात तर गावकऱ्यांचं मला खरंच कौतुक वाटलंय. त्यांनी इथं डेअरिंग केली, ठीक आहे, कार्यक्रम कोणता का असाना, स्टेज मिळाले, भावना व्यक्त करायला मिळाल्यात. सगळ्या शिक्षकांना मी विनंती करेन की तुम्ही नुसते हे असे कार्यक्रम राबवू नका, तर गावकऱ्यांचा संवाद झाला पाहिजे, गावकऱ्यांसोबत संवाद झाला पाहिजे. आणि तुमच्या शाळेला जिल्हा परिषदची असेल, म्हणजे जाधव सरांना सांगतोय, जिल्हा परिषदची असेल किंवा ही माध्यमिक शाळा असेल, नुसत्या तळणेवाडी आणि भोजगाववर अवलंबून राहू नका, तर बीड जिल्ह्याच्या बाहेरून ऍडमिशन कशी येतील त्याच्यासाठी इथं यंत्रणा उभी करा, इथली सिस्टीम उभी करा. म्हणजे इथं सुद्धा सीईटी घेऊन परीक्षा झाल्या पाहिजेत, इथले सुद्धा शिक्षक तसे अपडेट झाले पाहिजेत, कारण जर अपडेट झालं तरच बदल घडणार आहेत. म्हणून जाता जाता एक शेवटची गोष्ट सांगतो, तसं मला पाच मिनिटं संपली असतील, पण अपडेट होणं का गरजेचं आहे, शिक्षकांनीही अपडेट होणं गरजेचं आहे, विद्यार्थ्यांनीही अपडेट राहणं गरजेचं आहे. आमच्या पाचवीला एक त्यावेळेला एक धडा होता, करीम सोल्ड कॅप्स नावाचा. पाचवीला ती जी काही इंग्रजीचा धडा होता, तो तुम्ही सगळ्यांनी ऐकला असेल किंवा नसेलही ऐकला, पण तुम्हाला आवर्जून एकदा सांगतो. माझ्याकडे खूप गोष्टी होत्या, खूप सांगायच्या होत्या, पण ते आज मी काहीही सांगत नाही. फक्त जाता जाता एवढी एक गोष्ट सांगतो आणि मी तुमची रजा घेतो, जास्त छळ करणार नाही. तो सलीम नावाचा जो व्यक्ती होता त्याचा टोप्या विकायचा व्यवसाय होता. तो टोप्या भरायचा पिशवीमध्ये, पेटीमध्ये, पाणी घ्यायचा, भाकर घ्यायचा आणि पाय पाय जायचा. तो काळ जुना होता, त्यावेळी मोटरसायकल नव्हत्या, बस नव्हत्या, कुठले वाहनं नव्हते. तो पायपायी ह्या गावाहून त्या गावाला टोप्या विकायसाठी जायचा. तळणेवाडीसारख्या गावातून तो निघायचा, भोसगावला जायचा, तिथून पुढं उमापूरला जायचा, तिथून पुढं जे जे काही गाव लागतील तिथपर्यंत जायचा, पुन्हा संध्याकाळी परत यायचा. असा त्याचा हा व्यवसाय चालू होता. टोप्या विकण्याचा त्याचा व्यवसाय चालू होता. बॉक्समध्ये टोप्या भरायचा आणि तो जायचा. एक दिवस असा तो तळणेवरून निघाला आणि भोसगावच्या पुढे गेल्याच्या नंतर दुपार झाली, ऊन पडलेलं होतं आणि त्याला असं वाटलं की आपण थोडासा आराम केला पाहिजे, जेवण केलं पाहिजे. एक गार लिंब्या म्हणजे आंब्याचं झाड पाहिलं, मोठ्या झाडाखाली तो गेला, तिथं बसला, जेवण केलं आणि जेवण केल्याच्या नंतर त्याला डोळा लागला. योगायोगानं त्याची जी काही ती पेटी होती ती उघडीच राहिली, त्याला डोळा लागला. तो डोळा लागल्याच्या नंतर तो झोपी गेला. आता त्या आंब्याच्या झाडावर होते माकडं, आपल्याकडे जे जे येतात ना वानर, तसे ते वर गच्च भरलेलं झाड होतं. त्याच्यात सगळ्यात मोठा एक हुप्प्या होता. हुप्प्या कळते ना, जे त्यांचा बॉस आहे तो हुप्प्या होता. त्या हुप्प्यानं पाहिलं की टोपी खाली वेगवेगळ्या रंगाच्या टोप्या दिसत आहेत, बॉक्स उघडी आहे आणि याच्या डोक्यावर सुद्धा एक टोपी आहे, डोक्यावर काहीतरी ठेवायचं असतंय असं त्याला वाटलं. तो सरकन त्या झाडावरून खाली आला, त्या बॉक्स जवळ गेला, त्यानं ती पेटी पाहिली आणि त्यातली एक टोपी उचलली आणि डोक्यावर ठेवली. योगायोगानं त्या पेटीचा झाकण उघडा असल्यामुळं त्याचा आरसा तिथंच होता आणि त्या माग त्यानं त्याच्याकडे पाहिलं की त्याला भारी वाटलं आणि त्यानं हुक करून एक उडी मारली. जशी हुक करून उडी मारली तसे वरून एक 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 त्याचे बांधव खाली येऊ लागले. सगळ्यांनी त्या बॉक्स मधल्या टोप्या उचलल्या, प्रत्येकानं आपापल्या डोक्यावर ठेवल्या आणि सगळे पुन्हा त्या झाडावर जाऊन नाचू लागले, गळफांद्यावर जाऊन उड्या मारू लागले, धिंगाणा करू लागले. आणि त्याच्यातूनच त्या आवाजातून त्या सलीमला जाग आली आणि तो उठला. तो उठला तर पाहिल्याच्या नंतर त्यानं बॉक्स पाहिला तर उघडा होता. इकडे तिकडे पाहिलं, कुणी आपल्या टोप्या नेल्यात का काय, कुणी तर जवळ माणूस दिसत नव्हतं. इकडे तिकडे पाहिलं, परेशान झाला, हताश झाला आणि डोक्याला हात लावला आणि नेमका वर असं पाहिलं तर सगळ्या झाडावर टोप्याच टोप्या दिसत होत्या. मग त्याच्या लक्षात आलं की आपल्या टोप्या या वानराने घातलेल्या आहेत. आता वानरांना काय केलं पाहिजे? त्याने खूप गयावया केली, विनंती केली, हात जोडले, पण वानर काय ऐकायला तयार नव्हते. आता काय करावं त्याला सुचना. त्यानं खालून एक दगड उचलला आणि भिरकावला. नेमका एका हुप्प्यालाच तो लागला. त्यानं सुद्धा तिथल्याच कैऱ्या तोडल्या आणि वरून त्या सलीमला मारायला सुरुवात झाली. सगळ्याच माकडांनी वरून कैऱ्या फेकून सलीमला मारायला सुरुवात केली. आता तर रडकुंडीला आला, रडू लागला, काय करावं त्याला कळाना आणि निराश होऊन त्यानं आपल्या डोक्यावरची टोपी काढून फेकून दिली. आता काय करावं असा विचार करणार, तेवढ्यात त्यानं ती जी काय डोक्यावरची टोपी फेकून दिली, त्या माकडांना सुद्धा असं वाटलं की हे जे काय आपल्या डोक्यावरचं आहे हे फेकलं पाहिजे, आणि सगळ्यांनी आपापल्या टोप्या फेकून दिल्या. त्या सलीमला आनंद झाला, त्यानं पटकन त्या टोप्या जमा केल्या, बॉक्समध्ये भरल्या, गपचूप पटकन कुलूप लावलं आणि तिथून तो निघाला. ज्या गावाला जायचं तिथे गेला, ते व्यापार केला, संध्याकाळी परत घरी आला. आता आपल्याकडचे जे जे काही तुम्ही व्यावसायिक इथं बोलवलेत, शिक्षक बोलवलेत, जे जे कोणी व्यक्ती आहेत हे सगळे घरी गेले की सांगत असतात, आज पहा तळणेवाडीमध्ये संध्याकाळी हाच विषय होणार आहे, शाळेत काय झालं म्हणून. तसं त्या सलीमनं सुद्धा घरी आल्याच्या नंतर सांगायला सुरुवात केली की दुपार असं असं झालं होतं. त्या सलीमचा एक नातू होता कलीम नावाचा. प्रत्येकाला नातू असतो, जो म्हातारा असतो त्याचा पहिला बेस्ट फ्रेंड हा त्याचा नातू असतो आणि नातवाचा पहिला बेस्ट फ्रेंड हा त्याचा आजोबा असतो. म्हणून नातवाचं आणि आजाचं फार जमतंय. त्या आजानं नातवाला ती गोष्ट सांगितली. काही काळानं सलीमचा मृत्यू झाला, त्याचा मुलगा सुद्धा तो टोप्या विकता विकता मृत्यू पावला आणि काही दिवसानं त्या आलिमवरती वेळ आली. आता आजाचा व्यवसाय बापाने केला आणि बापाचा व्यवसाय पुन्हा नातू करू लागला, तो मुलगा करू लागला. तसंच त्यानं पुन्हा बॉक्स भरला, पण आता त्याच्याकडे फोर व्हीलर होती, टू व्हीलर होती, सगळं काही व्यवस्थित होतं. त्यानं त्या आपल्या टू व्हीलरवरती बॉक्स ठेवला, पेट्या त्या पेटीमध्ये पुन्हा टोप्या ठेवल्या, त्याच्या डोक्यात एक टोपी घातली, एक लंच डब्बा घेतला, एक वॉटर बॅग घेतली आणि तो निघाला. आता निघाल्याच्या नंतर ते जुनं वडा जे काही आंब्याचं झाड होतं ते वर्षानुवर्ष तिथंच होतं, कारण तुमच्या आज्यानं लावलेले आंबे कुठं आपल्या नातवाला खायला मिळत असतात. ते आंब्याचं झाड तिथंच होतं. योगायोगानं हा तिथं दुपारच्याला गेला, तिथं जेवायसाठी थांबला, गाडी त्यानं पार्क केली, त्यानं बॉक्स खाली घेतला, जेवण केलं आणि जेवण केल्याच्या नंतर पाणी पिला आणि पाणी पिल्याच्या नंतर पुन्हा थोडासा ऊन आहे म्हणून आराम करावा वाटला, म्हणून तो तिथं पुन्हा आडवा झाला. कानात त्याच्या खुट्या होत्या, खुट्या कळतात हा, इयरफोन, हा, त्यानं ते गाणे लावले आणि तो झोपी गेला. आता वर पुन्हा तिथं हुप्पे होते, वानर होतेच, पहिल्यापासून होते, आजपर्यंत होते. त्यातला पुन्हा एक हुप्प्या खाली आला, त्यानं तो बॉक्स पाहिला, त्या बॉक्समधली त्याने टोपी डोक्यात ठेवली. बाकीच्यांनी पाहिलं, पुन्हा ते सगळे खाली आले, सगळ्यांनी त्या डोक्या डोक्यावर टोप्या ठेवल्या, सगळे खाली धिंगाणा करू लागले, एक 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 करून वर गेले. आता त्या धिंगाण्यामुळं त्या आलिमची सुद्धा झोप मोडली होती. तो झोपेतून उठला, पण त्याच्या लक्षात होतं त्यानं काही केलं नाही, इकडे तिकडे पाहिलं नाही, त्याने हात जोडले नाहीत, त्याने काय कोणाला विनम्रता दाखवली नाही किंवा त्याने विनंती सुद्धा केली नाही. त्याच्या आज्याची गोष्ट त्याच्या ध्यानात होती, त्यानं काहीच न करता वर दगड सुद्धा फेकून मारला नाही, तो फक्त गपचूप उभा राहिला आणि डोक्यावरची टोपी त्याने अशी फेकून दिली.
पाच मिनिट झाले, दहा मिनिट झाले, पंधरा मिनिट झाले, वीस मिनिट झाले, पंचवीस मिनिट झाले, अर्धा तास झाला, वरून एकही टोपी खाली यायला तयार नव्हती. त्यांना पुन्हा वाट पाहायला सुरुवात केली. कानात खोट्या तशाच होत्या. पाऊण तास झाला, एक तास झाला, दीड तास झाला, एकही टोपी यायला तयार नव्हती. दीड तासानंतर एक हुप्प्या सर्रकन खाली आला, अलीमच्या जवळ गेला. त्याच्या जवळ गेल्याच्या नंतर त्यानं त्याला प्रश्न केला, कशामुळे उभा राहिलास? तो म्हणला, ही एक सिस्टीम आहे टोप्या मिळवण्याची. तो म्हणला, काय माझ्या कानात तुला बिड्या वाटत्यात, धोत्रावर शर्टिंग केलेली वाटते का गोडतेल लावणारे वाटतो? तुला काय वाटतंय नेमकं? फक्त तुला एकट्यालाच आजा होता, आम्हाला पण आजा. आमच्या आज्यानं सुद्धा ही गोष्ट सांगितली की माणसानं जर टोपी फेकली तर आपण फेकायची. जसा त्या सलीम आणि अलीमचा आणि कलीमचा जे काही संवाद झालेला आहे तसा तुमच्या घरात सुद्धा तो संवाद व्हावा, लेकरांनी सुद्धा अपडेट व्हावं, शिक्षकांनी सुद्धा अपडेट व्हावं, संस्था चालकांना सुद्धा अपडेट व्हावं, संस्था चालकांना सुद्धा देण्याची काहीतरी तयारी ठेवावी, गावकऱ्यांनी सुद्धा देण्याची काहीतरी तयारी ठेवावी. कारण ही प्रॉपर्टी आहे. आपले मुलं तुमच्या शाळेत आणून घालणं म्हणजे ही प्रॉपर्टी आहे सर, भिलारे सर, ही सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आहे आणि ते आठ तासासाठी तुमच्या हवाली केलेले आहेत, त्यांच्यावर आपण योग्य संस्कार करावेत ही त्यांची अपेक्षा आहे. आता जग बदललंय, सगळे इंग्लिश स्कूलच्या नादी लागलेले आहेत आणि इथं भावकी पेशा आहे. फुलचंद काकाचा जर पोरगा जर इंग्लिश स्कूलला असेल तर आमचं का नसावं, आहे का नाही? मग फुलचंद काकाचा पोरगा जर समजा सिटीमध्ये पहिले येत असेल तर मग आम्ही लातूरला का टाकू नये? आणि ही जी काय चाललेली धावपळ आहे, धडपड आहे, त्याच्यामुळे हे कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. फक्त आपल्याला इथे एकच गोष्ट करावी लागणार आहे की आपली शाळा तालुक्यात एक नंबर, किमान तालुक्यात एक नंबर कशी राहील याची जर आपण सगळ्यांनी व्यवस्था केली तर हा गाव बदलल्याशिवाय राहणार नाही, हा समाज बदलल्याशिवाय राहणार नाही आणि हा परिसर बदलल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या गावकऱ्यांचे प्रश्न सुद्धा राहणार नाहीत आणि ते अशा कोणत्याही कार्यक्रमात कोणतेही प्रश्न उपस्थित करणार नाहीत. कारण होतंय काय की त्यांना तुम्ही संधी दिली नसावी बहुतेक, जर दिली असेल तर ती व्यवस्थित दिली नसावी. म्हणून दर महिन्याला पालक मेळावा घ्या. दर महिन्याला पालक मेळावा घेतल्याच्या नंतर महिला पालकांना बोलवा, पुरुष पालक येणार नाहीत मला माहिती आहे. पालक मेळावा घेतला की पाच जण येतात, मला माहिती आहे ते. आता जसं धस सरांनी सांगितलं ना शारदा शाळेचं, माझा मुलगा सुद्धा तिथं शारदा शाळेत आहे आणि शारदा शाळेचा ज्यावेळी पालक मेळावा होतो तो हा भला मोठा मंडप लावलेला असून दोन तीन हजार लोक बसलेले असतात. म्हणजे तिथं ते जोडीनं बोलवतात, नवरा आणि बायको. कशासाठी बोलवतायत? नवरा इकडे तिकडे पाहत राहील, पण बायको पाहणार नाही. बायको आपलं टार्गेटच पाहिजे, आपल्या लेकराचं कसं कसं नीट करायचंय. म्हणजे एका इंग्लिश स्कूलमध्ये अशीच एक गोष्ट घडली सर. पालक मेळावा होता आणि ते पालक जाऊन त्या शिक्षकाच्या समोरच बसलेले होते आणि त्या मॅडमकडे इतके ते टक लावून पाहत होते, इतके टक लावून पाहत होते, इतके टक लावून पाहत होते की कार्यक्रम संपायची वेळ आली तरी त्यांची नजर खालीच होत नव्हती. शेवटी त्या मॅडमच चिडल्या, वैतागल्या आणि ते म्हणाले, काका तुम्ही एवढं जर तुमच्या मुलावर लक्ष दिलं तर तुमचा मुलगा कलेक्टर होईल. आता ही पालकाची सुद्धा जबाबदारी आहे, नुसती शिक्षकांची जबाबदारी नाही आहे. आपण सुद्धा आपल्या लेकराला आपण काय काशी केली हे आपण एकदा त्याला विचारलं पाहिजे. तू दिवसभर शाळेत जातोस तर काय करतोस हे सुद्धा आपण विचारलं पाहिजे. आपलं प्रोडक्ट आहे पण त्यांच्यावर आपण सोडून चालणार नाही. आपलं लेकरूही आपली, जसं फुलचंद काकाने सांगितलं की मुलं बाहेर जातील पण मुली जाणार नाहीत. आता मुलींनी सुद्धा बाहेर गेलं पाहिजे, पण कधी दहावी पास झाल्याच्या नंतर. म्हणून तळणेवाडीच्या शाळेत प्रत्येक पालकानं ही माझी शाळा आहे, म्हणजे माझी सुंदर शाळा ही जी काही सरकारची संकल्पना आहे ती प्रत्येकाला माझी शाळा वाटावी यासाठी जर प्रयत्न केले तर निश्चितच या शाळेचं आजचं हे जे काही जे काही इकडे तिकडे झालेलं रूप आहे ते पुढच्या मेळाव्याला नक्कीच दुरुस्त झालेलं असेल असा मी गावकऱ्याच्या वतीनं आशावाद व्यक्त करतो. मला आपण इथं पाच मिनिटाची संधी दिली होती, मला असं वाटतं मी बऱ्याच वेळ घेतला आहे. आता जास्तीचा छळ न करता तुमच्या सगळ्यांचं मी भावनांचं समजून घेतो आणि इथंच थांबतो. पुन्हा एकदा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार.